नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? बरेच असतान. वावरात आलेले आहे बघा बाजरीचं मशीन, म्हणजे बाजरी करायचं मशीन. आमची कणसं वाळलेत, आता म्हणलं बाजरी करून घ्या. श्लोकन श्लोकची बाप्पा आहेत गोण्या धरायला, जानू बसली हाताची गडी घालून, कारण मॅडमला ना बाजरीत म्हणल्यावर कणसं कणसं उचलायचं म्हणल्यावर किंवा तिथं गमेले उचलून द्यायची म्हणल्यावर मॅडमचं लय अंग खासतात, ती काही बाजरी करीत नाही, वावरातच येत नाही. पण मीच आणली होती बळच, कारण माझी दुखत होती कंबर, म्हणून मी सुद्धा नाही केलं ह्या यंदा, कारण की मला काही होईनाच, कारण की ना कांद्याचे गमेले उचलून उचलून ना माझी पूर्ण कंबर गेली. आता हे बघा, ही तुम्ही म्हणता की वावरात अजून तशीच आहेत कणसं बाजरीची, कारण ना आम्ही दोनच खोंड्यातली बाजरी गोळा केली, म्हणजे कणसं गोळा केली आणि बाजरी करायला घेतली, कारण पावसा पाण्याच्या आत म्हणलं निदान ती तरी चांगली होईल, जर पाऊस आला तर सगळीच भिजते, म्हणून म्हणलं आधी ती करून घेऊ आणि मग ही बाकीची राहिलेली कणसं गोळा करू. पलीकडे तिकडं आमचा ऊस आहे. हे बघा, मी ना गोण्या झटकून वाळायला घालते, कारण ना ऊनच नव्हतं, घरी वाळल्याच नाहीत, धुतल्या होत्या. म्हणलं आता वावरात गेल्यास वाळायला घाला, काही वाळल्या काही वल्ल्या तशाच आणल्या आणि तो वावरात म्हणलं वाळल्या म्हणजे मग बाजरी तशीच भरली की परत सादळ्यासारखी होईन, कवा वाळायला घालतोय कवा नाही. जर पाऊस लागला तर ती सगळी बाजरी खराब होईन, कुबाट वाशीन. मस्त अशी बाजरी झालेली आहे मोत्यासारखी, अजिबात घाण गुण काय नाही, कारण की कणसं वल्ली नाही ना त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना एकदम निर्मळ बाजरी झाली. आणि कणसं जर वल्ली राहिली ना तर बाजरीला ना तशाच बानग्या बिनग्या ज्या राखतात ना त्या तशाच असतात, आणि मग बाजरी काही मग चांगली दिसत नाही. आता म्हणलं एवढी बाजरी करून झाली ना की लगेच घरी नेऊन टाकायची. घरी नेऊन टाकली म्हणजे झाकायला बिकायला टेन्शन नको, घरात म्हणजे तिकडं घरा बाजरी आणली बघा घरी, कारण की ना वावरात कसं होतं, जर रात्रीचा पाऊस वगैरे आला तर मग झाकाय झाकायचं कसं काय आणि खालून पाणी घुसतं परत, जरी किती तळवटं टाकले तरी त्याच्यापेक्षा ना घरी आणून टाकली ना टेन्शन नाही, किती पाऊस येऊ दे. आणि आमचा गोठा भरपूर मोठा आहे, गुरं आम्हाला एकच गाई आहे, पण गोठा आमचा भरपूर मोठा आहे. आणि पहिली आम्हाला गुरं होती ना त्याच्यामुळे आम्ही गोठा बांधलेला आहे. मग आता असं काही ठेवायला काम येतं, काही येडवाकडं सामान म्हणा किंवा काही बी कोणत्या बी वस्तू ठेवतो आम्ही त्या गोठ्यात. तसं ही तिघंजणं ना बाजरी वरते ट्रॅक्टरमधून, श्लोक, त्याचे पप्पा आणि तो कामावाला गडी, तिघंजण ट्रॅक्टरमधून बाजरी काढतायत. श्लोकला गोण्या झेपत नाही, पण तरी पण तो घेतो, उचलतो. एवढी बाजरी आता ही जी बाजरी झाली ना ही जवळजवळ एक पंधरा सोळा कट्टे असतील जी आम्ही केली आज वावरात. अजून निम्मी गोळा करून तेवढी राहिली करायची, ती आता उद्या गोळा करावा लागेल आणि परवा दिवशी करावा लागेल. म्हणलं आता ही बाजरी चांगली जरा वाळलेली चट नंतर वाळवता येईल, कारण की ना लय आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे वाळायला नाही घातली आम्ही.
आणि ती दुसरी बाजरी पण आणली बघा आता करून, म्हणजे गोळा केली आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशीच गोळा केली आणि ती बाजरी करून आणली. ट्रॅक्टरच भेटत नव्हता, मग एक जणाच्या पिकअपमध्ये आणली एवढी बाजरी. आणि जी पहिली बाजरी आहे ना ती आम्ही केलेली त्या दिवशी गोठ्यात टाकली, ती तशीच आहे गोठ्यात, कारण की ती चांगली वाळली होती. म्हणलं मग ही वाळून घेऊ आणि मग ती वाळवता येईल. जवळजवळ आम्हाला चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस कट्टे आले तोंड बांधून, आणि जर शिवले तर जवळजवळ भरतील चाळीस कट्टे अंदाजे. पण चांगली बाजरी झाली आहे. दोन एकर होती बघा, दोन पिशव्या पेरलेल्या होत्या. श्लोक आणि ते टाकीतात सगळ्या आता तवटाव बाजरी. आमचे चुलत सासरे ते ते पण आलेत मदत करू लागायला बाजरी पांगवायला त तळवटाव. ते एवढी बाजरी पांगून झाली ना, आज क ऊनच इतकं कडक पडले ना, तर आज चांगली तापून निघन म्हणजे आजच्या उद्याचे दिवस दोन दिवस तापवायची आणि मग ही तापून गोण्या भरायच्या आणि मग ती दुसरी जी आहे ना गोठ्यातली ती वाळू घालायची. तसं टप्प्याटप्प्याने घातली ना वाळू म्हणजे ना जरी पाऊस निघाला कुठं काय तर गोळा करायला सोपं जातं, नाही तर सगळी गडबड संगत. आणि मग घरी कुणी नसलं ना मला मला एकटीला एवढी गोळा करायचं आणि ते मग ते ताण होतो. चला मग बाय बाय.